अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
मी काय बोललो, जे टी राजा येतात, 105 पेक्षा जास्त गुन्हे आहेत. 18 ते 20 गुन्हे हे जातीय दंगली घडवण्याचे किंवा जातीय तेढ निर्माण करण्याचे हे आहेत. आणि आत्ता आपण पाहिलं असेल तर ते उद्या येतात म्हटल्यावर स्टेटस बघा ना मुलांच्या. जर अशा प्रकारचे स्टेटस येत असतील तर उद्या तिथं भाषण केल्यानंतर जर काही गोष्टी घडल्या तर जबाबदार कोण असेल? जबाबदार कोण असेल? कपिल पाटील फाउंडेशन ना. सकल हिंदू समाज म्हणजे कोण?
और इनका अलग ही चला है, जब भी देखो उठते कुछ भी बोल देते. मैं आपके माध्यम से बताना चाहता हूँ कि मैं उनको लीगली नोटिस देने वाला हूँ, मानहानि का दावा उनके ऊपर करने वाला हूँ. इस तरह से अगर ये वक्तव्य करते रहेंगे तो हर एक वक्तव्य को मानहानि का दावा करके उनको मैं कोर्ट से नोटिस भेज के उसका जवाब देने वाला हूँ.
आजी माजी खासदारांमध्ये वार पलटवार. खासदार बाळ्यामामांच्या आरोपांना कपिल पाटील यांचं प्रत्युत्तर. नेमकं घडलं काय? 15 जून रोजी पडघा भिवंडी येथे संत संमेलन व हिंदू धर्मसभा या कार्यक्रमाचं मोठ्या जल्लोषात आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी तेलंगणावरून प्रमुख वक्ते आमदार टी राजा सिंह येणार होते. मात्र सोमवारी बकरी ईद असल्यानं यावर राजकारण होऊ लागलं. खासदार बाळ्यामामा यांनी थेट कपिल पाटील यांचं नाव न घेत त्यांच्यावर अनेक आरोप केले, तर पुढे होणाऱ्या आरोपांना कायदेशीर उत्तर मिळेल असं कपिल पाटील यांनी प्रत्युत्तर दिलंय. बघा तर काय आहे प्रकरण.
बघा, कपिल पाटील फाउंडेशनच्या वतीनं जो उद्या पडघा टोलनाक्यावर कार्यक्रम आयोजित केला आहे, खरं म्हटलं तर जे टी राजा म्हणून तेलंगणाचे आमदार आहे याच्यावर 105 पेक्षा जास्त गुन्हे दाखल आहेत. 18 ते 20 गुन्हे हे जातीय तेढ निर्माण करणारे आहेत. आणि अशा व्यक्तीला येत्या 17 तारखेला आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की ईदचा सण हा मोठ्या प्रमाणात संपूर्ण हिंदुस्थानात आणि भिवंडीत साजरा केला जातो. आणि अशा वेळेस त्या सणाच्या बरोबर 2 दिवस अगोदर जाणीवपूर्वक टी राजाला इथं बोलवून जो काय जातीय तेढ निर्माण करण्याचा किंवा जातीय दंगली घडवून आणण्याचा प्रयत्न कपिल पाटील निवडणूक हरल्यानंतर करत आहेत, या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतोय. आणि मी आजही सांगतो कपिल पाटलांना, अशा प्रकारचं कृत्य करू नका. गेल्या अनेक वर्ष आम्ही सर्व भिवंडीतील हिंदू मुस्लिम बांधव एकोपाने राहतो, प्रेमाने राहतो. आमच्या सर्वांमध्ये एकतेची भावना आहे. आणि सकल हिंदू समाज, मी देखील एक हिंदू माणूस आहे, मी देखील माझ्या धर्माचं पालन करतोय, परंतु माझ्या धर्माची शिकवण आहे की माझ्या धर्माचं पालन करताना इतर धर्माचं आदर करणे. आणि म्हणून ईदच्या 2 दिवस अगोदर अशा प्रकारचा कार्यक्रम ठेवणे हे खरं म्हणजे कपिल पाटलांसाठी योग्य नाही. मुद्दामून तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगतो, माझी लोकसभा निवडणुकीच्या अगोदरची भाषणं तपासा. मी अनेक वेळा बोललो आहे की गावागावात आणि भावाभावात भांडणं लावण्याचं काम कपिल पाटीलंनी केलं आहे. आणि आत्ता त्याही पलीकडे जाऊन जे हिंदू मुस्लिम दंगली घडवण्याचा हा जो कट किंवा कारस्थान कपिल पाटील करत आहे हे चुकीचं आहे. 2 दिवसात ईदचा सण आहे, आपण सगळ्यांनी आपली देखील दिवाळी असतो, होळी असतो, गणपती बाप्पा असतो, सगळे मुस्लिम बांधव आमच्याकडे देखील येतात, आम्ही देखील ईदला त्यांना शुभेच्छा देतो. अशा वेळेस अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजन करणे चुकीचं आहे. खरं म्हटलं तर त्या कार्यक्रमाला मी स्वतः शुभेच्छा दिलेल्या आहेत. कार्यक्रमाला आमचा विरोध नाही, परंतु टी राजासारखी व्यक्ती तिकडे येत असेल त्याला माझा विरोध. मी काय बोललो, जे टी राजा येतात 105 पेक्षा जास्त गुन्हे आहेत, 18 ते 20 गुन्हे हे जातीय दंगली घडवण्याचे किंवा जातीय तेढ निर्माण करण्याचे हे आहेत. आणि आत्ता आपण पाहिलं असेल तर ते उद्या येतात म्हटल्यावर स्टेटस बघा ना मुलांचे, जर अशा प्रकारचे स्टेटस येत असतील तर उद्या तिथं भाषण केल्यानंतर जर काही गोष्टी घडल्या तर जबाबदार कोण असेल? जबाबदार कोण असेल? कपिल पाटील फाउंडेशन ना. सकल हिंदू समाज म्हणजे कोण? कुठली संघटना आहे? कधी तुम्ही नाव ऐकलं? सकल हिंदू ही संघटनाच नाही, आम्ही सर्व सकल हिंदू आहोत.
हिंदू धर्म सभा भी हो रही है. इसका आयोजन यहाँ के कई संत हैं, उनको लेके हिंदू जागरण मंच ने किया है. लेकिन यहाँ के नए नए चुन के आए जो सांसद है, इन्होंने मेरे नाम से कहा है कि इसका आयोजन मैंने किया है और ये आयोजन इसलिए किया है कि यहाँ पे जातिवाद दंगा हो, इसलिए मैंने किया, ऐसा उन्होंने मेरे ऊपर आरोप किया है. मैं तो कहता हूँ कि इनका थोड़ा सा बुद्धि का परीक्षण करने की आवश्यकता है, क्योंकि ये जो कार्ड है ये मैंने आपको दिखाया, ये कार्ड में स्पष्ट लिखा है किसने इसका आयोजन किया है. अगर ये देखे बगैर कोई इसके ऊपर एलिगेशन करता है तो निश्चित तौर पर इसको कोई आधार नहीं है. और मुझे जो समझ में आता है कि इनकी राजनीति अभी तक ख़त्म नहीं हुई है.
इनको राजनीति करनी है. अभी विधानसभा के चुनाव आ रहे हैं. लोकसभा में जो नैरेटिव यहाँ पे फैलाया गया, वो नैरेटिव के वजह से हमारे मुसलमान भाइयों ने एक साथ में आके जो वोटिंग किया, वैसे ही विधानसभा में वोटिंग हो, इसलिए फिर से एक बार ये नैरेटिव सेट करने का काम किया है. हर एक इंसान को अपने अपने धर्मस्थल में जाने का पूरा अधिकार है, जाना ही चाहिए. लेकिन जब हम वो धर्मस्थल से बाहर निकलेंगे तो ना मैं हिंदू हूँ, ना मुसलमान हूँ, ना सिख हूँ, ना ईसाई हूँ, मैं अगर हूँ तो हिंदुस्तानी हूँ. ये भाव मन में होना चाहिए. और इनका अलग ही चला है, जब भी देखो उठते हैं कुछ भी बोल देते हैं. मैं आपके माध्यम से बताना चाहता हूँ कि मैं उनको लीगली नोटिस देने वाला हूँ, मानहानि का दावा उनके ऊपर करने वाला हूँ. इस तरह से अगर ये वक्तव्य करते रहेंगे तो हर एक वक्तव्य को मानहानि का दावा करके उनको मैं कोर्ट से नोटिस भेज के उसका जवाब देने वाला हूँ.
आत्ताच निवडणुकीची धामधूम जरी संपली असली तरी भिवंडीत राजकीय वातावरण आणखीन तापताना दिसत आहे. Breaking news Marathi, Bhiwandi.